शाळेतून घरी आल्यावर जो आपला वेळ असतो, रात्री आपल्याला झोपेपर्यंत जो वेळ मिळतो, त्या वेळात मी शक्यतो शाळेचा जो गृहपाठ असेल किंवा शाळेत शिकवलेल्या अभ्यासाची उजळणी असेल तो अभ्यास करायचे. आणि सकाळी जसं खूप शांत वातावरण असतं त्या वातावरणात मी शिष्यवृत्तीचा अभ्यास करायचे. त्याच्यामध्ये आपलं मराठी आणि इंग्रजीचं जे शब्दसंपत्तीचं पाठांतर असेल किंवा बुद्धिमत्तेशी संबंधित सामान्य ज्ञानाचं पाठांतर असेल, गणिताची जी सूत्र आपल्याला पाठांतर करायची असतात आणि एकूणच अशा नियोजनाचा मला खूप चांगला फायदा झाला. त्याचबरोबर ज्यावेळी आम्ही सराव प्रश्नपत्रिका सोडवत होतो त्यावेळी देखील बोर्डाच्या प्रश्नपत्रिका ज्या होत्या त्या बघितल्यावर असं एकंदरीत लक्षात आलं की त्याच्यामध्ये पाठ्यपुस्तकाशी निगडीत असे प्रश्न येऊ शकतात. तर त्याचाही सराव प्रश्नपत्रिका सोडवताना साईड बाय साईड मी तीही पुस्तकं वाचत होते.
वा, खूप छान. तुझी मेहनत ह्याच्यातून दिसून येते. अतिशय सुंदर पद्धतीने तू नियोजन केलं. ललित, तू आणि आदित्य, तुम्ही दोघ जण काय सांगाल?
सुरुवातीपासूनच मी शिष्यवृत्ती परीक्षेकडे जास्त भर दिला होता. रोज मी शिष्यवृत्ती परीक्षेचा अभ्यास करत होतो आणि शाळेचा जो अभ्यास असायचा तो शाळेतच कसा होईल याकडे मी लक्ष दिलेलं होतं. जेव्हा शाळेच्या परीक्षा जवळ यायच्या तेव्हा मी शिष्यवृत्तीचा अभ्यास जरा कमी करायचो आणि शाळेचा अभ्यास जास्त करायचो. आणि जेव्हा सराव प्रश्नपत्रिका सोडवायला सुरुवात केली स्कॉलरशिपच्या, तेव्हा शाळेचा अभ्यास शाळेनेच पूर्ण बंद केलेला होता.
अच्छा, म्हणजे शाळेकडनंही तुम्हाला उत्तम सहकार्य मिळालेलं होतं.
हो.
आदित्य, तू काय सांगशील?
शिष्यवृत्ती परीक्षा आणि शाळेचा अभ्यासक्रम या दोन्हीचाही अभ्यास आम्हाला करायचा होता. तो करत असताना शाळेचा अभ्यासक्रम शिकवायचे त्याकडे मी पूर्णपणे लक्ष दिलं. त्यामुळे मला शाळेचा अभ्यासक्रमचा अभ्यास करताना मला जास्त वेगळा असा अभ्यास करायला लागला नाही. त्याचा अभ्यास मी थोडा कमी केला आणि शिष्यवृत्ती परीक्षेवर भर दिला. घरी असताना मी पाठांतर करायचो, त्याचप्रमाणे सूत्रपाठ करायचो आणि गणिताचाही सराव करायचो. या सगळ्याचा मला उपयोग झाला आणि असा मी दोन्हीचा नियमित अभ्यास केला, त्यामुळे मला कधीच ताण नाही आला.
वा, ताण नाही आला हे वाक्य खूप महत्त्वाचं आहे, कारण ताणाखाली राहून आपण कोणतीच गोष्ट साध्य करू शकत नाही. आता तुम्ही सगळेजण विद्यार्थी आहात, तुम्हाला शाळेच्या अभ्यासाव्यतिरिक्त वेगवेगळे छंदही जोपासायला आवडत असतील, तर तुम्ही कोणते कोणते छंद जोपासता? आदित्य, तू काय सांगशील?
माझ्या तबल्याच्या 4 परीक्षा झाल्या आहेत आणि गाण्याच्या 3 परीक्षा झाल्या आहेत.
अरे वा.
शिष्यवृत्ती परीक्षेचा अभ्यास करत असतानाही मी या दोन्हीचे क्लास चालू ठेवले होते आणि त्याचं पुढचं शिक्षण मी घेत होतो.
तसंच मला व्हॉलीबॉल, क्रिकेट, कबड्डी, फुटबॉल यासारखे मैदानी खेळ खेळायलाही आवडतात आणि त्या काळात मी हे खेळही खेळायचो आणि मला बुद्धिबळाची आवड असल्यामुळे मी बुद्धिबळही खेळायचो. अशा प्रकारे एकमार्गी अभ्यास एके अभ्यास न करता मी माझे छंद जोपासत अभ्यास करायचो. त्यामुळे माझा हसत खेळत अभ्यास व्हायचा.
वा, हसत खेळत अभ्यासाची ही तुझी संकल्पना खूप भावली. म्हणजे एकीकडे फक्त अभ्यास या नावाखाली मान मोडून अभ्यास न करता कला, क्रीडा या दोन्ही विषयांकडे तू तितकंच लक्ष दिलंस, तुझे छंदही जोपासलेस. ललित, तू काय सांगशील?
मला क्रिकेट बघायला आणि खेळायला खूप आवडतं आणि मनोरंजन म्हणून मी ते करत होतो आणि तसेच मला बुद्धिबळ खेळायलासुद्धा खूप आवडतं.
अरे वा वा. मग बुद्धिबळामध्ये तुझा आदर्श कोण आहे?
मॅग्नस कार्लसन, प्रज्ञानंद आणि गुकेश.
होय काय? तुम्ही दोघजणी काय सांगाल? नित्या, तू सांग.
मी कथ्थक नृत्याच्या क्लासेसना जाते आणि आता माझ्या 4 परीक्षा झालेल्या आहेत.
अरे वा.
तर स्कॉलरशिपचा अभ्यास करता करता मी तोही क्लास सुरू ठेवला होता. त्यामुळे जर मला कधी अभ्यास खूप जास्तच होतो आहे असं वाटलं तर मी थोडा वेळ 5 ते 10 मिनटं उठून थोडासा रियाज करायचे. त्यामुळे मला खूप फ्रेश वाटायचं, थोडासा वेगळेपणा यायचा आणि पुन्हा मी अभ्यासाला सुरू करायचे. त्यामुळे एक प्रकारचं ताजंतवानं वाटायचं.
कामात बदल केला की एक वेगळी ऊर्जा आपल्याला मिळते. तू काय सांगशील मधुरा?
चित्रकला हा माझा आवडता छंद आहे.
अरे वा.
इयत्ता 8वीमध्ये पण मी शाळेचा अभ्यास आणि शिष्यवृत्तीचा अभ्यास करत असताना चित्र देखील काढायचे. त्याच्यामुळे म्हणजे आता जेव्हा मी इंटरमिजिएटला बसले तेव्हा मध्ये खंड नाही पडला सरावामध्ये आणि त्याचा देखील आता उपयोग झाला आणि अभ्यासातून थोडासा विरंगुळा मिळाला आणि त्याच्यामुळे ताजंतवानं वाटलं.
बालमित्रांनो, तुमच्याच वयाची ही आपली मंडळी आहेत. एक तुम्हाला सगळ्यांना आवर्जून सांगावंसं वाटतं की आजकाल आपल्याला सगळ्यांना मोबाईल लागतो. घरात आईबाबांकडे मोबाईल असतो, मग तुम्हालाही तो मोबाईल खेळायला हवा असतो. पण आपल्या या मित्रांनी मात्र अभ्यासाकडे लक्ष दिलं आणि मोबाईलचा वापर हा केवळ अभ्यासापुरता केला. तुमच्या सगळ्यांच्या या यशामध्ये तुमचे शाळेचे शिक्षक, त्यांचं मार्गदर्शन तर आहेच, तुमच्या घरच्यांचा कसा पाठिंबा मिळाला?
माझे आई-बाबा संदीप फणसे आणि सुचित्रा फणसे हे दोघंही प्राथमिक शिक्षक आहेत. तर त्यांच्या मार्गदर्शनाचा मला वेळोवेळीच उपयोग होत होता. त्याचबरोबर मला जी गणितं अडायची ती मी माझ्या बाबांना विचारायचे, ते मला त्याबद्दल खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करायचे. त्याचबरोबर माझी आईसुद्धा शाळेतलं काम किंवा घरचं काम हे तिच्या बिझी शेड्यूलमधून थोडासा वेळ माझ्यासाठी ती काढायची, आवर्जून काढायची. त्यामुळे तिचाही खूप मोठा या सगळ्यामध्ये वाटा आहे. त्याचबरोबर माझा भाऊसुद्धा लहान लहान कामांमध्ये मला हातभार थोडासा त्याचा असायचा, त्यामुळे तोही वेळ मला अभ्यासासाठी मिळायचा. एकंदरीतच माझ्या घरच्यांचा खूप चांगल्या प्रकारे पाठिंबा होता याला. कोणत्याही ताणाशिवाय अभ्यास करू शकले. थोडक्यात आई-बाबा हे माझ्यासाठी एक प्रकारचा मानसिक आधार होते, त्यामुळे मला एक प्रकारचा आत्मविश्वास मिळत होता.
खूप छान. लहान भावानेही तुला मदत केलेली आहे छोट्या छोट्या कामांमध्ये. आणि जसं आता नित्याने सांगितलं की तिचे आई वडील हा तिचा एक मानसिक आधार तिच्यासाठी होता आणि त्याच्यामुळेच तिला हे यश मिळालेलं आहे असं तिने सांगितलंय. मधुरा, तू काय सांगशील?
लहानपणापासूनच माझे आई बाबा संजय पाटील आणि सोनम पाटील हे नेहमी मला स्पर्धात्मक परीक्षेसाठी प्रोत्साहन करायचे आणि त्यांचा आग्रह असायचा की प्रत्येक परीक्षेमध्ये सहभाग घे. शिष्यवृत्तीचे जादा तास असायचे तेव्हा आई लवकर उठून स्वयंपाक करायची, मला नेहमी प्रेरणा द्यायची. मला घरचा पाठिंबा मिळालाच, पण त्याचबरोबर मला शाळेतील शिक्षकांचा देखील पाठिंबा मिळाला. आमच्या शाळेचे संस्था संचालक, पर्यवेक्षिका, मुख्याध्यापिका, आमचे वर्गशिक्षक श्री पालकर सर यांच्याबरोबर सर्व विषय शिक्षक यांनी मला मार्गदर्शन केले, त्याचबरोबर मला प्रोत्साहन देखील दिले. तेव्हा या सर्वांचा माझ्या यशामध्ये खूप मोठा वाटा आहे.
निश्चितच आई वडील आपल्या पाठीशी सदैव असतातच. प्रत्येक चांगल्या कामात ते आपल्याला मार्गदर्शन करत असतात, प्रोत्साहन देत असतात. पण आपल्या शाळेचे जे शिक्षक असतात तर हा सगळा शिक्षक वर्ग आपल्या पाठीशी असतो, त्याच्यामुळेच आपण एका योग्य ध्येयापर्यंत पोहोचत असतो. ललित आणि आदित्य, तुम्ही काय सांगाल?
माझा भाऊ रोहन डोळ मुंबई येथे चौथ्या वर्षाला इंजिनिअरिंगला आहे. तसेच त्याचा या यशामध्ये सिंहाचा वाटा आहे असं मला वाटतं.
अरे वा,
तो इयत्ता पाचवीपासूनच माझं गणित हा विषय घेत होता आणि इयत्ता पाचवीमध्ये जेव्हा शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये काही कमतरता राहिलेल्या होत्या तेव्हा तो नाराज झाला होता. पण आत्ता जेव्हा यश मिळवलं आहे, नक्कीच त्याच्या चेहऱ्यावरची नाराजी मी दूर केले याचं मला समाधान वाटतं. आणि तसेच माझे बाबा अनंत डोळ हे शिक्षक असल्यामुळे मुळातच त्यांचा मला पाठिंबा होता आणि आई माझी मराठी हा विषय घेत होती.
वा वा, किती छान सांगितलंस. तुझ्या भावाची नाराजी होती पाचवीच्या शिष्यवृत्तीत तुझ्या ज्या काही उणीवा राहिल्या होत्या त्यामुळे, मात्र आताच्या या परीक्षेमध्ये तू आपल्या भावाची नाराजी दूर करण्याचाही प्रयत्न केलायस आणि तुला त्याची खात्री आहे की तू हे जे यश मिळवलेस, तुझ्या चेहऱ्यावर तो आनंद दिसतोय की तुझ्या भावाची नाराजी तू दूर केलेस आणि यशस्वी झालायस अतिशय उत्तम पद्धतीने. आदित्य, तू काय सांगशील?
माझी बहीण पूर्वा दामले पुण्याला IT इंजिनिअरिंगच्या थर्ड इयरला आहे. सुट्टीतच तिने माझा गणित हा विषय तिने मला चांगल्या प्रकारे समजावून सांगितला होता आणि कमीत कमी वेळात आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचायचं आहे तर त्यासाठी आपली विचार प्रक्रिया कशी हवी हे तिने मला नीट समजावून सांगितलं होतं. ते मी लक्षात घेतलं. आणि माझे बाबा महेश दामले आणि आई मानसी दामले यांचाही मला पूर्ण पाठिंबा मिळाला. आणि माझी आई नेहमी म्हणते की नुसते परीक्षार्थी होऊ नका, विद्यार्थी व्हा, ज्ञानार्थी व्हा. हा विचार लक्षात ठेवून मी अभ्यास केला. तसंच माझ्या शाळेतले सगळे शिक्षक यांनीही मला मोलाचं मार्गदर्शन केले आणि मला असं वाटतं की त्यामुळेच मला हे यश संपादन करता आलं.
अतिशय महत्त्वाचा मुद्दा तू सांगितलायस आदित्य. परीक्षार्थी किंवा मार्कार्थी होऊ नका, तर विद्यार्थी व्हा, ज्ञानार्थी व्हा. ज्ञान मिळवणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण ते ज्ञान नुसतं मिळवायचं नसतं, मिळवलेलं ज्ञान आपल्याला आयुष्यभर लक्षात ठेवायचं असतं. परीक्षेपुरते किंवा पास होण्यापुरते मार्क मिळवणं म्हणजे आपण काहीतरी शिकणं असा त्याचा अर्थ होत नाही. बालदोस्तांनो, हे वाक्य तुम्हीही तुमच्या मनावर कोरून ठेवा. मार्कार्थी होऊ नका किंवा परीक्षार्थी होऊ नका, तर ज्ञानार्थी व्हा, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता तुम्ही सगळ्यांनी या परीक्षेमध्ये उत्तम यश मिळवलेलं आहेच. अजून तुमच्यासमोर 10वी आणि 12वी हे आयुष्यातले महत्त्वाचे टप्पे आहेत आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या आयुष्याची दिशा निवडणार आहात. तर तुम्ही प्रत्येकाने ठरवलं असेलच आपल्याला कोणत्या क्षेत्रात जायचं आहे आणि मोठं व्हायचं आहे, तर प्रत्येकाने सांगाल का?
मला थोडाफार ॲस्ट्रॉनॉमी सायन्समध्ये इंटरेस्ट आहे आणि त्यामुळे मी माझा असा विचार आहे की त्याच फील्डमध्ये मोठं होऊन करिअर करायचं. पण सध्या तरी 10वी मध्ये 95% जास्त मार्क मिळवणं आणि 12वीमध्ये सुद्धा 90+ स्कोअर करणं, त्यानंतर JEE mains आणि JEE advanced या दोन परीक्षा द्यायच्या आणि त्यानंतर एरोस्पेस इंजिनिअरिंगसाठी जे उत्कृष्ट कॉलेज असेल त्यामध्ये JEE ॲडव्हान्सच्या द्वारे प्रवेश मिळवायचा, असं सध्या तरी माझं अशी एक दृष्टी ठरलेली आहे.
मला विज्ञान क्षेत्रात करिअर करायचं आहे. भविष्यामध्ये म्हणजे आत्तासुद्धा सतत वेगवेगळ्या करिअरच्या फील्ड्स येत असतात, तेव्हा अजून तरी माझं ठरलेलं नाही आहे काही, पण मी विज्ञान क्षेत्रामध्येच करिअर करेन या कोणत्या तरी फील्डमध्ये.
ध्येय निश्चित आहे, कोणत्या क्षेत्रात जायचं हे तुझं निश्चित झालेलं आहे. ललित, तू काय करणार?
10वीनंतर JEE द्यायचं ठरवलं आहे. JEE देऊन IITला जायचं असं ठरवलं आहे. 5वीपासून हेच लक्ष डोळ्यासमोर आहे.
भविष्यात जाऊन मला काय करायचंय हे निश्चित ठरलेलं आहे, त्याच्यामुळे तू त्या दिशेने वाटचाल आत्तापासून सुरुवात केलेली आहेस.
हो.
तू काय सांगशील?
सध्या मी 9वीतच असल्यामुळे अजून मी वेगवेगळ्या क्षेत्रांची माहिती करून घेतो आहे, त्याचा अभ्यास करतो आहे. त्यामध्ये मला CA आणि इंजिनिअरिंग यामध्ये इंटरेस्ट वाटतो आहे, पण माझं अजून कन्फ्युजन आहे, त्यामुळे मी ठामपणे सांगू शकत नाही. पण नक्कीच लवकरात लवकर मी माझं क्षेत्र निवडेन.
नक्कीच तुझ्या आईवडिलांचा पाठिंबा आहे. काही वेळेला आपल्याला दोन दोन क्षेत्र खुणावत असतात, पण आपल्याला नक्की कुठे जायचंय ह्याचा निर्णय घेण्याची एक वेळ येते आणि मला खात्री आहे की तुमच्या घरच्यांच्या सगळ्यांच्या पाठिंब्याने तुम्ही आपापल्या क्षेत्रात निश्चित पुढे जाल. आदित्य, तू गाणंही म्हणतोयस, तर आमच्या बालदोस्तांसाठी एखादं गाणं गाऊन दाखवशील का?
हो. संत ज्ञानेश्वर माऊलींनी लिहिलेलं हरी आला रे हे विठ्ठलाचं अभंग सादर करतो. हरी आला रे आला रे हरी आला रे, हरी आला रे आला रे हरी आला रे. संत संगे ब्रह्मानंदू झाला रे, संत संगे ब्रह्मानंदू झाला रे, संत संग ब्रह्मानंदू झाला रे, संत संग ब्रह्मानंदू झाला रे. हरी आला रे आला रे हरी आला रे. हरी येथे रे हरी तेथे रे, हरी येथे रे हरी तेथे रे. हरी वाचुनी रीते नाही रे, हरी वाचुनी रीते नाही रे. हरी पाही रे हरी ध्याई रे, हरी पाही रे हरी ध्याई रे. हरी वाचुनी दुजे नाही रे, हरी वाचुनी दुजे नाही रे. हरी आला रे आला रे हरी आला रे. हरी आला रे आला रे हरी आला रे. हरी आला रे आला रे हरी आला रे.
खूप सुंदर, खूप सुंदर, मस्त. तुमच्या सगळ्यांबरोबर तुम्हाला मार्गदर्शन करणारे आपले कौस्तुभ पालकर सर उपस्थित आहेत. बालदोस्तांनो, आपण पालकर सरांकडूनही जाणून घेऊया की या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी शाळेकडनं काय काय उपाययोजना करण्यात आल्या होत्या किंवा शाळेचं सहकार्य कसं होतं.
इयत्ता 8वी स्कॉलरशिप या स्पर्धा परीक्षेचे तास शाळेमध्ये 1 जुलै 2024पासून सुरू झाले. साधारण डिसेंबर महिन्यापासून या विद्यार्थ्यांचा प्रश्नपत्रिका सोडवण्याचा सराव आम्ही सुरू केला. साधारणपणे 120 ते 150 प्रश्नपत्रिका यावर्षी त्यांनी सोडवल्या.
अरे वा.
आणि त्या त्या प्रश्नपत्रिका सोडवण्याचा फायदा विद्यार्थ्यांना अंतिम परीक्षेला नक्कीच झाला. या विद्यार्थ्यांना मराठीसाठी मी पालकर सर, तसेच केळकर मॅडम, गणितासाठी दामले मॅडम आणि बंडबे मॅडम, बुद्धिमत्तेसाठी पिलणकर मॅडम, इंग्रजीसाठी डोंगरे मॅडम यांनी मार्गदर्शन केले. शिष्यवृत्तीला शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांच्या उत्तम सहकार्यामुळे विद्यार्थी, पालक व शिक्षक यांच्या कठोर मेहनतीमुळेच प्रशालेला हे यश मिळाले. रत्नागिरी शहरातील सर्व शाळांमध्ये फक्त पटवर्धन हायस्कूलचे 4 विद्यार्थी राज्य गुणवत्ता यादीत आले.
अरे वा.
ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्याचबरोबरीने आमचे इयत्ता 5वीचे 16 विद्यार्थी आमचे गुणवत्ता यादीत आलेत. तसेच इयत्ता 8वीचे एकूण मिळून 13 विद्यार्थी शिष्यवृत्ती प्राप्त झालेले आहेत.
विद्यार्थ्यांना या स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी पटवर्धन प्रशालेने तसेच भारत शिक्षण मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनीही मोलाचे सहकार्य केले आहे.
बालमित्रांनो, रत्नागिरीतल्या पटवर्धन प्रशालेचेच हे चार विद्यार्थी आहेत की जे आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये राज्यस्तरावर चमकलेले आहेत. इयत्ता पाचवी, इयत्ता आठवी अनेक विद्यार्थ्यांनी त्यांच्यासोबत यश मिळवलेलं आहे. सर, तुम्ही खूप छान माहिती सांगितलीत. आपली प्रशाला नेहमीच विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन करत असते, त्यांच्यासाठी आवश्यक त्या सोयीसुविधा उपलब्ध करून देत असते आणि संपूर्ण शिक्षक वर्ग असेल, मुख्याध्यापक, पर्यवेक्षक या सगळ्यांचीच एक मोठी जबाबदारी हे विद्यार्थी घडवण्यात असते आणि त्या विद्यार्थ्यांच्या यशाची ही जी परंपरा आहे ती गेली अनेक वर्ष आपण बघत आलेलो आहोत. तुम्हा सगळ्यांचं जे मार्गदर्शन त्या विद्यार्थ्यांना मिळालेलं आहे, तर असेच विद्यार्थी तुमच्या हातून यापुढेही सदैव घडत राहोत ह्या तुम्हालाही शुभेच्छा देते. बालमित्रांनो, आपल्या या कार्यक्रमाची वेळ संपत आलेली आहे, पण एक शेवटचा प्रश्न तुमच्या सगळ्यांसाठी. ललित, तुम्हा सगळ्यांच्या वतीने आपली आजची ही जी मुलाखत ऐकणारी बालमित्र मंडळी आहेत, तर त्यांना तू कोणता संदेश देशील?
यावर्षी येणाऱ्या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सुरुवातीला सराव प्रश्नपत्रिकांमध्ये गुण कमी मिळतील, पण त्या अपयशान तुम्ही खचून जाऊ नका. सराव करा आणि यश मिळवा. धन्यवाद.
खूप महत्त्वाचं आहे. अपयश हीच यशाची पहिली पायरी असते आणि जसं आता ललितने सांगितलं की अपयश आलं, गुण कमी मिळाले म्हणून खचून जायचं नाहीये, तर पुन्हा पुन्हा सराव करायचा आहे आणि आपल्याला जे अपेक्षित यश आहे ते मिळवायचंच आहे. तर बालदोस्तांनो, आजच्या आपल्या या बालजगत कार्यक्रमामध्ये आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये राज्यस्तरावर चमकलेले नित्या संदीप फणसे, आदित्य महेश दामले, ललित अनंत डोळ, मधुरा संजय पाटील आणि त्यांचे मार्गदर्शक कौस्तुभ पालकर सर आजच्या कार्यक्रमात सहभागी झाले होते. या सर्वांनीच अतिशय उत्तम असं यश मिळवलेलं आहे. मित्रांनो, तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी आकाशवाणीकडून तुम्हा सर्वांना मी शुभेच्छा देते आणि आमच्या या बालजगत कार्यक्रमात तुम्ही सहभागी झालात, आपल्या मित्रमंडळींना तुम्ही आपले अनुभव सांगितलेत, त्याच्याबद्दल आकाशवाणी परिवाराच्या वतीने मी तुमचे आभार मानते. धन्यवाद.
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 धन्यवाद.